तसेच आपल्या दलित चळवळीच्या दलित पॅन्थर या संघटनेच्या माध्यमातून समाजाचा आवाज बुलंद केला. त्याच विद्रोही कवी पद्मश्री Namdev Dhasal यांच्या जीवनावर आधारलेल्या चल हल्ला बोल चित्रपटाला Censor बोर्डने परवानगी नाकारली आहे. चित्रपटातील सर्व कविता काढून तो प्रदर्शित करण्याची आट Censor बोर्डाने निर्मात्यांसमोर ठेवली आहे. समाजाला धक्का देणारी बाब म्हणजे कोण Namdev Dhasal आम्ही ओळखत नाही असं नोटीसमध्ये म्हटल्याचं चित्रपटाचे दिग्दर्शक महेश बनसोडे यांनी सांगितलंय. त्यामुळे समाजामधून नाराजीचा सूर दिसू लागलाय. Namdev Dhasal यांनी गोलपिटा या कविता संग्रहातून दलित समाजातील अत्याचाराचे वास्तव समाजासमोर आणले.